होते. पोलीस जाणीवपूर्वक तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत का?
असं खूप वेळेस झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणून, म्हणजे आचार आदर्श आचारसंहितेच्या अगोदर सुद्धा, परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिलेला आहे. असं पाच सहा वेळेस पाठीमागेही झालं, परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला. ही भूमिका सरकारची पाहिजे, कारण पालकत्व हे सरकारनं स्वीकारलेलं आहे. घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची, परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागलं. पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे, कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवणं, कारण एखाद्या जनतेवरती जाणून बुजून जर अन्याय होणार असला ते थांबवलं पाहिजे. कार्यक्रम आंदोलन चार महिन्यापूर्वी झाले, त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला, आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठं जे सी पी लावल्या त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले. जालना जिल्ह्यातल्या पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना त्रास देते. मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं. गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे. माझ्या घराला तर नास याच्या नांदेडपासून नोटीस आल्या, सगळ्या घराला चिटकेल्या. काय मिळणार आहे गृहमंत्र्याला यापासून? मी नाही हटणार, मी फुटणार बी नाही, हटणार बी नाही, आरक्षण तर घेणारच आहे. मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे, मी कायद्याला मानणार आहे, मी पालन करणार आहे. मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुस्तरच पुन्हा सुरू. आम्हाला कायद्यानं घटनेनं जे हत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनचळवळी ती पुन्हा ताकदीनं उभा राहणार. मी हटणार नाही. तुम्हाला कोणत्या जेलला टाका टाका, मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय हटू शकत
लोकसभेची निवडणूक यांनी मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं. आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्वाची, तर तुमची कशी भूमिका असणार आहे या निवडणुकीत? त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार, काय करणार, नेमकी काय भूमिका असणार?
नाही. उमेदवार उभे राहणार इथं ते एक तर समाजाचा निर्णय, तो माझा निर्णय नाही, मी मालक नाही नाही आहे, परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही.
समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना.
मी मुलगा म्हणून काम करतो, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक. परंतु एक गोष्ट मात्र खरी की कैलासवासी अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय मेटेसाहेब, अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी गेले, यांचं खूप मोठं योगदान या समाजासाठी. मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे, परंतु त्यांचं स्वप्न मात्र आता साकार होतंय, ते केल्याशिवाय मी हटत.
बीड जिल्ह्यामध्ये फुलांची उधळण करण्यात आली, त्यांना देखील याच्यात टार्गेट केलं जात आहे. तुमचे सहकारी आहेत, त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे. यामध्ये कशा स्वरूपात पाहताय बीड जिल्ह्यात सगळ्यात याचा परिणाम पाहायला मिळतो?
माझ्या समाजाविषयी असणारा द्वेष आता बाकीच्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. ओबीसी बांधव असतील, बारा बलुतेदार असतील, दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, यांनी सावध होणं गरजेचं आहे. एवढा मोठा मराठा समुदाय, एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा होऊ शकतं, त्यांनी सावध होणं गरजेचं आहे. कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झालेत वरती, तसं आपण आपले म्हणून सुद्धा आपण एक होऊ, आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे, कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयींचा. गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करतात. एकीकडून मला सांगायचं आता हे होणार नाही, दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले, आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले, आम्ही नाही करायलो. गृहमंत्र्यांच्या पुढं असं आहे, देशात जगात नसेल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकतात म्हणून. याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमच्या द्वेष, आमच्याविषयी आकर्ष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं गुतवताय. जेसीबी म्हणजे काय मोठा गोष्ट, त्यांची जेसीबी, त्यांचेच फुलं, त्यांचेच ते डिझेल टाकी, ते लोक त्यांचे मागणी, त्यांची डा लोक, रस्ता त्यांचा आरड तिथं, ते तुम्हाला काय नाही मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं? एवढा द्वेष मराठा समाजाचा. फडणवीस साहेब, माझी विनंती आहे की हे हे बरं नाही. समुद्रासारखा खेळ आहे तिथं, तिथं कोणी ऐकून घेत नाही.
वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती, त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं, तर ती भूमिका तुमची कायम आहे का?
ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागलो. त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी, परत बोलायचं नव्हतं तरी पण.
फडणवीसांचा फोन झाला त्यावर.
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काही ठेवत नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला नाही, म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले, त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडच्या एस पीला बोलतोय, कोणत्या नांदेडच्या एस पी, जालन्याच्या एस पीला लय त्रास दिले, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे, काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालेल सुरूच आहे. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय मला. आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जेसीबीवरती गुन्हे दाखल सुरू आहेत, एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा, कशाला हे करायचं ते करायचं. हे बघा समाजाची भूमिका, मी मात्र समाजाच्या बाजूने. चोवीसला काही होऊ शकतं, चोवीसला बैठक लावली.
काही ह्याच.